टेस्ट म्हणजे जास्त जे ज्यांना डॉ- डॉक्टरांनी सांगितलं आहे शुगर घ्यायची नाही ते सुद्धा खाऊ शकतात.
त्याच्यापेक्षा इथले रेट्स खूप स्वस्त आहेत.
ओके.
त्याच्यामुळे बाकीच्यांच्या पोटावर पाय असेल असं मला वाटतं लाडू विक.
तुम्ही डेफिनेटली ट्राय केले पाहिजेत. जर तुम्ही डाएट कॉन्शियस आहात तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लाडू इकडे मिळतात.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आता अशा ठिकाणी तुम्हाला घेऊन जाणार आहे जिथे तुम्हाला एकाच छताखाली वीसपेक्षा अधिक लाडू अवेलेबल होणार आहेत आणि तेही एकदम साजूक तुपातले. आणि त्यासाठी मी जाणार आहे कानेटकर. तर मित्रांनो, या शॉपमध्ये तुम्हाला वीसपेक्षा अधिक लाडू अवेलेबल होणार आहेत, ते सुद्धा पौष्टिक आणि एक अफोर्डेबल प्राईसमध्ये. आणि आता कोणकोणत्या प्रकारचे लाडू आहेत, सव्वीस लाडू बोलल्यावर माझ्या डोक्यामध्ये पण फिरायला लागलं नक्की कोणकोणत्या प्रकारचे लाडू आहेत आणि ते पण पौष्टिक असणार आहेत, साजूक तुपातले. तर त्यासाठी मी जाणार आहे Kanitkarsमध्ये. आणि मित्रांनो, मी याचं लोकेशन तुम्हाला सांगतो. ही जी गल्ली आहे ही आहे इथे कॉर्नरला स्वामी समर्थांचा मठ आहे दादर शिवाजी पार्क येथील. आणि त्या गल्लीतनं पुढे पुढे आल्यावर तुम्हाला इथे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स आहे आणि त्याच्या अगदी समोर Kanitkars म्हणून आहेत. त्या बिल्डिंगचं नाव आहे पर्ल हार्मनी. त्याच्या एकदम ग्राउंड फ्लोअरला आहे. आणि आता आपण आज जाणार आहोत आणि सव्वीस प्रकारचे लाडू, can you imagine. तो आता आपण आज जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो कुठले कुठले प्रकारचे लाडू आहेत आणि ते सुद्धा एकदम साजूक तुपातले. तर या. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे Kanitkarsमध्ये, जिथे तुम्हाला वीसहून अधिक वेगवेगळ्या व्हरायटीज ऑफ लाडूज मिळणार आहेत, ते सुद्धा साजूक तुपातले आणि पौष्टिक. सो आता मी आतमध्ये आलेलो आहे त्यांच्या शॉपमध्ये आणि बघा त्यांचं सेटअप बघा, मन एकदम मोहून जातं. जे काय त्यांनी लाडू ठेवण्याचे डबे बनवलेले आहेत, बघा किती छान आहेत. म्हणजे आपल्याला असं इथे आल्यावर एकदम प्रसन्न होणार नाही, आपण एक एक किलो नक्कीच घेऊन जाणार. तर आपण ह्या शॉपबद्दल थोडीशी माहिती घेऊया आणि त्यांच्याकडे कोणकोणत्या प्रकारचे लाडू आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर माझ्यासोबत आहेत रसिका मॅम, ज्या इथे वर्किंग आहेत.
नमस्कार सर.
Welcome ma'am, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
ओके.
मॅम, हे शॉप कधीपासून इथे ओपन झालेलं आहे सांगता का?
एक दीड वर्ष झाली ह्या शॉपला, दीड वर्ष झाली ह्या शॉपला हे चालू होऊन दादर ब्रांचमध्ये.
हम्म. ओके
एक्झॅक्ट आपलं हे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलरच्या समोर आहे, कानेटकर म्हणून.
ओके, अगदी समोर आहे.
ही मेन ब्रांच आहे ती आपली डोंबिवलीला आहे, जिथे आपले रोजचे लाडू बनवून आपले रोज सकाळी मॉर्निंगला एक दहा वाजता येतात.
अच्छा,
आणि आपले वेगवेगळे प्रकारचे इथे ब्रांचेस आहेत, जसं की डोंबिवली, ठाणा, कल्याण, बदलापूर, दादर इथे आहे, दादरची ब्रांच इथे आहे आणि एक घाटकोपरला एक आता न्यूली ब्रांच ओपन झाली आहे आपली.
ओके, म्हणजे जवळपास ते हां, ओके, म्हणजे टोटल सहा परत आणि घाटकोपरला आता न्यूली ओपन झालेली आहे.
सहा ब्रांचेस आहे. हा, न्यूली ओपन झालेली आहे आपली.
आणि आपल्याकडे किती प्रकारचे लाडू आहेत एक्झॅक्ट?
एक आपल्याकडे एक सव्वीस प्रकारचे लाडू आहेत, ते लाडू आहेत जसं की गुळबुंदी आहे, मोतीचूर, गुळपापडी, चुरमा, गुळमूग आहे, हिरव हिरवा मूग आहे, सप्तधान्य आहे, डिंक, मेथी, शिंगाडा, बेसन, शेंगदाणा, रवा गुलकंद, अळीव आहे, रवा नारळ, रवा बेसन, ड्रायफ्रूट्स, नाचणी, साबुदाणा, सातू, ज्वारी, राजभोग, डाएट, बाजरी, गुळ बेसन आणि तांदूळ असे हे सव्वीस प्रकारचे आपल्याकडे लाडू आहेत.
सव्वीस प्रकारचे. अच्छा, ओके, बापरे, ओके, बापरे. तर मित्रांनो बघा, मला त्या सांगतायत तर माझं पोट ऑलरेडी भरलं, एवढ्या प्रकारचे लाडू आहेत. आणि जर कोणाला इथे ऑर्डर करायची असेल आणि ऑनलाईन मागवायची असेल तर काय सुविधा आहे?
तर आपण एक विफास्टची सुविधा आपल्याकडे आहे.
अच्छा,
जसं की तुम्ही इकडच्या ज्या मेन ओनर आहेत चैताली कुसूरकर मॅडम, त्यांना तुम्ही एक व्हॉट्सअपवरती कळवायचं की तुम्हाला लाडू किती क्वांटिटीमध्ये पाहिजे आणि ते ते तुम्हाला प्र प्रॉपरप्रमाणे माहिती किंवा ते त्यांचा आयडे ॲड्रेस, जो तुमचा ॲड्रेस आहे तो त्यांना पाठवायचा.
ओके ओके, गायडन्स देतील.
ते बुक करतात किंवा आपणही बुक करू शकतो असं.
ओके, आणि म्हणजे ऑल ओव्हर मुंबईमध्ये अवेलेबल आहे.
ऑल ओव्हर मुंबई, बाहेरगावी पण आपले लाडू जातात.
अच्छा, आणि अजून एक क्वेश्चन होता, म्हणजे माणसांमध्ये एवढे लाडू आहेत तर म्हणजे असे इथे कोणकोणत्या प्रकारचे बेस्ट सेलिंग आहेत, म्हणजे माणसांना खूप आवडतातच?
बेस्ट सेलिंग आहे आपला मेथी आहे, डिंक आणि राजभोग एक आपला नवीन प्रकार आहे, ज्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रुट्स आणि तो कणकेचा एक प्रकारचा लाडू आहे.
ओके मित्रांनो, मी तुम्हाला त्यांची जी काही लिस्ट आहे लाडवांची ती दाखवतो. हे बघा, आणि प्रत्येक लाडू जो बनतो त्याच्यामध्ये कोणकोणते इन्ग्रेडियंट्स आहेत ते सुद्धा त्यांनी लिहिलेले आहेत. तुम्ही झूम करून बघू शकता तुमच्या मोबाईलवर. आणि हे बघा, प्रत्येक लाडवामध्ये जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल की बाबा ह्या लाडवामध्ये काय असणार आहे, लाडवाच्या नावावरून आपल्याला समजतंय, पण तरी पण तुम्हाला एक अंदाज यावा की त्याच्या आतमध्ये काय आहे, तर तुम्ही ते झूम करून बघू शकता. मॅम, आता आम्हाला दाखवा पहिले सगळे लाडू थोडे थोडे कोणते आहेत ते दाखवा, म्हणजे आम्हाला आमच्या जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांना बघू दे म्हणजे त्याची
हा एक चुरमा लाडू आहे.
चुरमा लाडू, हे काय प्रकार आहे हा?
हा जो एक चुरमा लाडू असतो तो कणकेचा लाडू आहे, म्हणजे कणिक तळून केलेला लाडू असतो तो चुरमा लाडू आहे.
Okay, next
आणि हा एक ड्रायफ्रुट्स लाडू, म्हणजे जो खजुराचा बेस आहे त्याच्यात, म्हणजे क्रश केलेले सगळे ड्रायफ्रुट्स आहेत,
dry fruits ladoo. येस, बघा, this is dry fruits ladoo आणि दिसतायत याच्यामध्ये साखर नाहीये.
म्हणजे त्याच्यात गूळ साखर काही नाही आहे, गूळही नाही आहे, फक्त खजुराचा बेस आहे त्याच्यात.
अरे जबरदस्त. ओके, अजून काय आहे वेगळं दाखवा पटापट.
आणि हा एक Bajari ladoo आहे.
बाजरीचा लाडू, बापरे.
हो, ज्याच्यामध्ये तुम्हाला तीळ आणि गूळ हे आहे, बाजरीचा लाडू.
<laughs> मित्रांनो, बाजरीचा लाडू ऐकलेलात कधी? इथे इथे आहे Kanitkarsमध्ये बघा.
ओके, आणि हा एक ज्वारीचा लाडू आहे.
अजून काय आहे मॅम? ज्वारीचा लाडू, अरे बाप रे,
हो, ज्वारीमध्ये शेंगदाणा वगैरे आणि साजूक तूप आहे,
जबरदस्त. म्हणजे जेवढे सगळे लाडू आहेत ते सगळे साजूक तुपातलेच आहेत.
तुपातलेच लाडू आहे. आणि हा एक हिरवा मूग आहे, म्हणजे साली सकटचा मूग आहे.
हम्म. अच्छा, हे मुगाचे लाडू आहेत.
हा हा हिरवा मूग आहे.
अरे जबरदस्त. म्हणजे तुम्ही एकही कडधान्य किंवा हे सोडलेलं नाही, सगळ्यांचे लाडू बनवले.
आणि हा गुळमूग लाडू आहे.
हे कसले आहेत?
हा गुळमुगाचा लाडू आहे, म्हणजे मूग डाळीचा लाडू आहे.
गुळ मुगाचा लाडू. ओके, आणि हे नेक्स्ट
हा, आणि त्याच्यानंतर हा रवा गुलकंद आहे.
रवा गुलकंद.
गुलकंद, हा जो गुलकंद टाकून केला जातो तो, हा फक्त दोनच दिवस टिकतो.
आ दोनच दिवस.
हा
आणि मित्रांनो, याचा कलर बघू शकता तुम्ही, पिंक कलरचा लाडू आहे हा रवा गुलकंद.
हा
थोडासा पेरिशेबल आहे, त्यामुळे त्यांनी लिमिटेड क्वांटिटीमध्ये बनवावा लागतो तो.
हो हो हो.
नेक्स्ट काय आहे?
आणि हा रवा नारळ आहे, जो ओलं खोबरं नारळ, हा रवा नारळ लाडू.
रवा नारळ. अरे जबरदस्त, एक नंबर. आणि काय आहे दाखवा पटापट.
त्याच्यानंतर हा सातूचा लाडू आहे.
कसला?
सातू, आपण बार्ली बोलतो ना, जव, त्याचा लाडू आहे हा.
हा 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 एक नंबर. ही बार्ली पण खूप पौष्टिक असते.
हा, त्याच्यात तळलेले पोहे वगैरे असतात.
Okay, very nice.
हा, आणि त्याच्यानंतर हा रवा Besan ladoo आहे.
अजून काय आहे? रवा Besan ladoo आहे, व्हेरी नाईस.
हा
म्हणजे आपल्याला एक युनिक युनिक लाडू इकडे Kanitkarsमध्ये बघायला मिळणार.
हा सप्तधान्य आहे, ज्याच्यात सात प्रकारचे धान्य आहेत.
तर मॅम, ह्या आपले शॉप जे आहे Kanitkars जे लाडू हाऊस आहे त्याचं टायमिंग जरा सांगा.
हा एक दहा ते मॉर्निंगला दहाला ओपन होतं आणि रात्री एक साडेआठ वाजेपर्यंत दुकानाचा टायमिंग आहे आपला.
ओके. आणि बंद वगैरे कधी असतं आठवड्यात?
बंद फक्त आता एक आठवड्यातून सोमवारचा आम्ही आता ठेवला आहे. आधी आमचं चालू असायचं, आता आम्ही बंद ठेवलं आहे सोमवारचं दुकान.
मंडे क्लोज असतं ten to six, ten to eight thirty.
हो हो, ten to eight thirty.
Okay, जर कोणाला यायचं असेल तर ह्या टायमिंगमध्ये या आणि हे विविध जे लाडू आहेत ते एन्जॉय करा. हां मॅम, आता मला अजून व्हरायटी दाखवा, मी अजून उत्सुक आहे जे काय ते उरलेले लाडू आहेत ते पण.
हा गुळपापडीचा लाडू आहे, ज्याच्यात कणिक, खसखस, खोबरं, तीळ आणि साजूक तूप आहे ह्या लाडवामध्ये.
गुळगुळ. अच्छा, ओके. आणि अजून काय आपल्याकडे?
ओके, आणि हा मोतीचूर आहे आपला, हा पारंपरिक महाराष्ट्रीयन पद्धतीतला आहे हा मोतीचूर लाडू, त्याच्यात वेलची, काजू, बेदाणे वगैरे आहेत.
ओके ओके,
त्याच्यानंतर हा आपला डिंक लाडू आहे, ज्याच्यामध्ये तो खसखस, खोबरं, अर्ध गूळ आणि अर्धी साखर, हा उपवासालाही आपला लाडू चालतो.
जबरदस्त, Very good.
Okay, आणि हा मेथी लाडू आहे, जो आपण बाळंतपणीला आफ्टर डिलेवरीच्या नंतर हा आपण खाल्ला जातो, हा लाडू आहे मेथीचा.
ओके. ओके.
आणि त्याच्यानंतर हा गुळातला बेसन आहे, गुळ बेसन.
अच्छा, गुळ बेसन.
हा गुळ बेसन आहे.
ओके, त्याला ड्रायफ्रुट्स पण आहेत.
हा त्याला हे आपल्याला एक बदाम लावलेला आहे.
व्हेरी नाईस.
त्याच्यानंतर हा आहे, इथून दाखवतात, हा एक गुळबुंदी आहे, गुळातला पाकातला लाडू आहे.
अच्छा, गुळबुंदी लाडू.
हा गुळातला पाकातला लाडू, हा थोडा क्रंची येतो लाडू.
Very nice. ओके.
त्याच्यानंतर हा शिंगाड्याचा लाडू, एक फळ येतं त्याच्यापासून हा लाडू बनलेला आहे. हा पण उपवासाला आपल्याला चालतो.
ओके. मॅम, हा कोणता लाडू आहे?
अळीवाचा लाडू आहे जो आपला दोनच दिवस टिकतो आपला, हा दुधात भिजवलेला असतो त्याच्यामुळे.
अच्छा. ओके, हा अळीवाचा लाडू मी मगासपासून बघतो, बहुतेक कस्टमर घेऊन जात आहेत.
डाएट आहे, ओट्स सोयाबीन वगैरे आहे त्याच्यामध्ये.
ओके. अच्छा, हा डाईट लाडू आहे.
हा ओट्स सोयाबीन आणि खजूर आणि माफक प्रमाणात गूळ आहे त्याच्यात.
ओके. ओके, अजून काय कोणकोणत्या व्हरायटी आहेत दाखवा.
आणि हा ता हा तांदळाचा लाडू आहे.
तांदळाचा, अरे जबरदस्त.
हो, त्याच्यात पिठी साखर वगैरे आहे.
ओके.
आणि त्याच्यानंतर हा साबुदाण्याच्या पिठाचा लाडू आहे.
साबुदाण्याच्या पिठाचा लाडू, अरे जबरदस्त.
हा हा आणि त्याच्यानंतर हा उपवासाचा आपला शेंगदाण्याचा लाडू आहे.
शेंगदाण्याचा लाडू पण आहे, अरे जबरदस्त.
हा आणि हा जो आहे तो नाचणीचा लाडू आहे.
नाचणीचा लाडू.
हा ज्याच्यात साखर आहे.
ओके.
हा.
तर मित्रांनो, कस्टमर लोकांचं काय मत आहे ह्या कानिटकर लाडूंबद्दल तर आपण जाणून घेऊया. इथे एक मॅम आहेत. मॅम, कधीपासून येत आहे?
माझं नाव भाग्यश्री कळके. मी जेव्हापासून हे दुकान सुरू झालंय त्या दिवसापासून येते आणि अतिशय उत्तम प्रतीचे सगळे लाडू, म्हणजे कुठचाही लाडू कसा कमी जास्त म्हणायचा त्याला हा प्रश्न पडेल अशा पद्धतीचे सगळे लाडू आहेत.
ओके.
पण माझा विशेष खास म लाडू आवडता म्हणजे अळीवाचा लाडू.
आणि अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं साधारण सांगाल?
तो अतिशय सुंदर बनवला जातो. त्याच्यामध्ये अळीव, खोबरं आणि गूळ हे तीनच इन्ग्रेडियंट असतात.
अरे
पण त्याचं त्याचा जो घट्टपणा किंवा त्याचा जो स्वाद आहे, पौष्टिक तर आहेच, पण तो ज्याचा स्वाद आहे तो अतिशय उत्तम आहे.
पौष्टिक. अच्छा. ओके.
अ, मोतीचूर लाडू छान आहे, राजभोग लाडू छान आहे.
ओके.
मेथीचा लाडू कडू म्हणतो, पण ह्यांचा लाडू खूप छान आहे.
<laughs> ओके.
ला जरी मेथीचा असला तरी आम्ही गोड मानून घेतो तो लाडू.
ओके. आणि रेट्स बद्दल काय सांगाल?
रेट्स म्हणजे सगळ्यांच्यापेक्षा इथले रेट्स खूप स्वस्त आहेत.
ओके.
त्याच्यामुळे बाकीच्यांच्या पोटावर पाय असेल असं मला वाटतं लाडू विकणाऱ्यांच्या, कारण ह्यांचा रिझनेबल आणि टेस्ट आहे आणि व्हॅल्यू फॉर मनी ज्याला आपण म्हणतो आजकाल, ते व्हॅल्यू फॉर मनी अगदी Kanitkar ladoo डोळे मिटून घ्या.
ओके. आणि टेस्ट. ओके. ओके. मित्रांनो, माझ्यासोबत एक सर आहेत, ते सुद्धा एक Kanitkars आहेत, त्यांचे एक जुने कस्टमर आहेत, त्यांचं सुद्धा जाणून घ्यावं काय एक्सपिरियन्स आहे.
अ, मी युजली असे मेथीचे लाडू बरेच अ, बऱ्याच ठिकाणी घेतले त्याच्या आधी पण आणि अ, मी रेग्युलरली खात असतो as a part of my diet.
हम्म.
तर मी इकडनं कानिटकरांना दोन वर्षापूर्वी ट्राय केले, तर मला खूपच आवडले आणि ते गुळाचे आहेत आणि अ, खूपच पौष्टिक आहेत.
अच्छा.
मग त्याच्यानंतर मी हळूहळू एक एक लाडू घेत गेलो आणि मग बेसनचे लाडू घेतले दिवाळीसाठी, दोन वर्ष मी घेतो तिकडनं.
ओके. ओके.
नंतर मा माझी जी सी ए आहे, तर तिने मला तिला गिफ्ट द्यायचं होतं मला, अ, दिवाळीचं, तर तिला माहिती आहे मी लाडू खातो, मग तिने मला पाच ते सहा प्रकारचे वेगवेगळे लाडू दिले.
<laughs> अच्छा, तुम्हाला कुठले आवडले त्यातले?
अळीवेचे लाडू, त्यातलं मला सत्तूचे लाडू खूप आवडले, खूप छान.
सत्तूचे लाडू.
आता ते उद्या मी ते घेणार आहे.
<laughs>
ऑफिसमध्ये अ, एकाला अ, कुठले लाडू बरं, डिंकाचे लाडू, ते खूप आवडले, तर त्याच्यासाठी उद्या मला डिंकाचे लाडू घ्यायचे आहेत.
ओके. अच्छा, म्हणजे तुम्हाला ऑर्डर देतात घेऊन या म्हणून.
तसे हां, मला कारण मी दादरमध्ये ज- जवळ राहतो तर तर त्यांना सोयीस्कर पडतं.
<laughs> म्हणजे ऑफिसमध्ये. Okay okay
तर ते राहतात डोंबिवलीला, तर मग त्यांच्यासाठी मग मी आता उद्या घेऊन जाणार आहे लाडू.
okay okay sir, thank you so much.
तर असं खूपच छान आहे आणि माझ्या मते अ, अ,
Okay. व्ह्युअर्सना काय सांगाल एकदा तरी नक्की?
तुम्ही डेफिनेटली ट्राय केलं पाहिजेत. जर तुम्ही डाएट कॉन्शियस आहात तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लाडू इकडे मिळतात.
ओके.
तर अ, तुम्ही एकदा तरी एकदा येऊन ट्राय करा आणि नक्की डेफिनेटली तुम्ही परत तुम्ही घ्याल असं मला वाटतं.
हो, येस येस, म्हणजे एकदा तरी या आणि सरांसारखे रेग्युलर कस्टमर व्हा.
Yes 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 definitely.
तर मॅम, मला आता तुमच्या इथे जे काही बेस्ट सेलिंग आहेत ते मला टेस्ट करायला द्या तुम्ही तुमच्याच आवडीने.
ओके. हा राजभोग लाडू आहे.
अच्छा, राजभोग लाडू आहे.
हां, ह्याच्यात सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे आहेत आणि हा कणकेचा लाडू आहे.
अच्छा, याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स लागत आहेत मला आणि अ, काय म्हणा तुम्ही, खसखस ते पण जाणवत आहे मला.
हा, खसखस वगैरे आहे, डिंक, खसखस, गूळ वगैरे आहे त्याच्यामध्ये.
ओके, छान आहे आपण, म्हणजे शुगर कमी आहे आणि खायला पण टेस्टी आहे आणि तुपाचा पण छान असा अरोमा येतोय आपल्याला. अ, अजून काय मला टेस्ट करायला देता मॅम?
एक मी तुम्हाला मोतीचूर देते. हा जो आपला महाराष्ट्रीयन पद्धतीचा असतो तो मी तुम्हाला खायला देते.
मोतीचूर लड्डू. ओके, मोतीचूर लड्डू त्यांनी मला टेस्ट करायला दिलेला आहे. अ, मी टेस्टिंग का करतोय छोटे छोटे, मला ते मोठे लाडू देऊ शकले असते पण वेस्टेज नाही घालवायचं आहे आपल्याला. आणि हे बघा मोतीचूर छान फ्रेश आहे आणि इतर ठिकाणी जसे भेटतात अ, त्याच्यापेक्षा वेगळा लाडू आहे मोतीचूरचा. तर आला तर तुम्ही घेऊ शकता. आणि अळीवाचा लाडू मला टेस्ट करायची खूप इच्छा आहे, कारण अ, भरपूर जे काही कस्टमर येत आहेत ते घेऊन जातातच आहे तिथे.
ओके ओके देते. हो, हा अळीवाचा लाडू आहे.
हे तुम्ही म्हणाला तर पेरिशेबल आहे, म्हणजे प- दोन दिवस हे.
हो हो, फक्त तो दोनच दिवस टिकतो, कारण की त्याच्यात ओलं खोबरं असल्यामुळे आणि तो दुधात भिजवलेला असतो त्याच्यामुळे.
अच्छा. आणि हे बघा त्याच्यामध्ये वेगवेगळं काही अ, म्हणजे युनिकच आहे हा लाडू. तुम्ही अळीवाचा लाडू पौष्टिक असतो. हा जर घेतला तर दोन दिवसाच्या आत तुम्हाला फिनिश करावं लागेल, पण मी हे फिनिश करतो. येस, युनिक आहे. टेस्ट म्हणजे जास्त जे ज्यांना डॉ डॉक्टरांनी सांगितलं आहे शुगर घ्यायची नाही ते सुद्धा खाऊ शकतात. खूप छान टेस्ट आहे आणि वेगळी टेस्ट आहे. नक्की ट्राय करा. अळीवाचा लाडू मोस्ट सेलेबल आहे. आणि एक मला अजून एक लास्ट तुम्ही कुठलं
मेथीचा.
देऊ की?
मेथीचा दाखवा. अ, एक कस्टमर्सने तुमच्या सांगितलं की मेथी इथे सगळ्यांना वाटतं की कडू असते, पण इथला लाडू टेस्ट करून बघा मॅमच्या हात.
हां हा मेथीचा लाडू आहे ज्याच्यात सगळे कणिक, बदाम, खसखस, खोबरं आणि गूळ आहे.
अच्छा, ओके. कडू नसणार ना नक्की?
नाही, मेथीमध्ये डिंक आहे, मीडियम आहे कडू, एवढा नाही.
<laughs> बघूया. येस, त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स पण आहेत.
आहेत, म्हणजे जसं की बदाम, खसखस, खोबरं, गूळ आणि मेथी, डिंक.
ओके, मेथी डिंक.
हां.
ओके, त्यामुळे तो स्वीटनेस पण आहे त्याला.
हो हो हो.
ओके, माझं तोंड दिसतंय ना तुम्हाला कडू असं नाही केलेलं आहे. खूप छान आहे लाडू, कारण तो Poushtik ladoo आहे, आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे. आणि जे काय सर्व लाडू जे त्यांनी दाखवले सगळे टॉप क्लास आहेत, तुपामधले आहेत, अ, पौष्टिक आहेत. तर तुम्ही एकदा तरी ह्या Kanitkars यांचं जे काही लाडवाचे सव्वीस प्रकारचे लाडू आहेत त्यांच्या एकदा तरी शॉपला भेट द्या. तुमच्या आवडीचे जे काही लाडू असतील ते तुम्ही, अ, घरी घेऊन एकदा ट्राय करा. आणि इथे त्या मॅम ट्रायलासुद्धा देतात. जर तुम्ही एवढे लाडूंची जी लिस्ट बघून कन्फ्यूज झाला असाल तर तुम्ही पहिले टेस्ट करू शकता आणि तुम्ही डिसाईड करा. एकदम, अ, अफोर्डेबल प्राईसमध्ये तुम्हाला Poushtik ladoo खायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.